वणी आगाराला लालपरी नवीन बसेस त्वरित द्या, मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्यात वणी हे गाव महत्त्वपूर्ण शहर असून हे शहर कोलमाइन्समुळे येथील बाजारपेठ ही मोठ्या प्रमाणात आहे. वणी आगारातील बहुतांश बसेस ह्या संपूर्ण खराब अवस्थेत आहे. बसेस खराब झाल्यामुळे रस्त्यामध्ये कुठेही बंद होऊन बसमधील प्रवाशांना नाहक त्रास होतो. महिलांना अर्धे तिकीट झाल्यामुळे वणी आगाराचे उत्पन्नही वाढलेले आहे. विद्यार्थी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात बसने येणे जाणे करतात. दोन महिन्यानंतर दिवाळी सारखा सण असून प्रवाशांचे येणे जाणे फार मोठ्या प्रमाणात राहते. वणी आगारात सहा ते सात बसेसवर ताडपत्री झाकलेली आहे. ही ताडपत्री टाकलेली बस त्वरित बंद करावी. हवामान जर खराब झाले तर प्रवाशांचा जीव हा धोक्यात राहू शकतो, तरी ताडपत्री टाकलेल्या बसेस त्वरित बंद करण्यात याव्या व वणी आगाराला नवीन बसेस त्वरित उपलब्ध करून देण्यात याव्या. अशा प्रकारचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष राजू धावंजेवार, विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष विकेश पानघाटे, वणी विधानसभा भाऊसाहेब आसुटकर, यवतमाळ जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हनुमंते, वणी शहर अध्यक्ष अजय चन्ने, सौ अभिक्षा निवड यवतमाळ जिल्हा महिला उपाध्यक्षा सौ सुमित्रा गोडे यवतमाळ जिल्हा महिला संपर्क प्रमुख, सौ सुनीता काळे वणी तालुका महिला अध्यक्षा व सौ प्रमिला चौधरी वणी शहर अध्यक्षा यावेळी उपस्थित होते. मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.